मिरजेत राम मंदिराची भव्य प्रतिकृती साकारण्याचं काम अंतिम टप्प्यात. सत्तर फूट उंची, लांबी एकशे पन्नास बाय एकशे वीस फूट रुंदीचे भव्य राम मंदिराची प्रतिकृती पूर्ण होण्याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. पंचक्रोशीतील नागरिकांनी या सोहळ्यात उपस्थित राहण्याचं आवाहन निरंजन आवटी यांनी केले आहे. अयोध्या नगरीमध्ये गेले कित्येक वर्ष प्रलंबित असलेल्या राम मंदिर दिनांक बावीस जानेवारी रोजी भाविकांच्यासाठी खुले केले जाणार आहे. या राम मंदिराचा लोकार्पण सोहळा आणि राम मंदिर पाहण्याचा आनंद हा SANGLI जिल्ह्यातील राम भक्तांना मिळावा यासाठी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मिरज तालुका क्रीडा संकुल येथे राम मंदिराची प्र भव्य प्रतिकृती उभारण्याचं काम सुरू झाले. सत्तर फूट उंच, एकशे पन्नास फूट बाय एकशे वीस फूट रुंदीचे भव्य राम मंदिराची प्रतिकृती उभारण्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. अयोध्या राम मंदिराची प्रतिकृती केव्हा उभारली जाणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. रात्र आणि दिवस यांचं काम सुरू झालेलं असून आता या मंदिराने कळस गाठलेला आहे. मंदिरातील मूर्ती आता आकार घेत असून मंदिराची प्रतिकृती उभारण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. राम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त एकवीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या दरम्यान विविध कार्यक्रमांचं भव्य आयोजन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी केलेलं आहे. दिनांक एकवीस जानेवारी श्रीरामाच्या मूर्तीची शोभायात्रा, बावीस तारखेला राम मंदिराची प्रतिकृती जनतेला पाहण्यासाठी खुली केली जाणार आहे. श्रीरामाची मूर्ती स्थापना, धार्मिक विधी, पूजा अर्चा, सायंकाळी गीत रामायण कार्यक्रम, राम मंदिर प्रतिकृती पाहण्यासाठी येणाऱ्या भाविकांच्यासाठी विविध स्पर्धा, त्याचबरोबर नृत्य, भजन, भावगीतं आणि एक दिवस रामनामाचा जप असे विविध भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांनी केलेलं आहे.
येत्या बावीस तारखेला अयोध्या नगरीमध्ये श्री रामलल्लांचं आगमन होणार आहे आणि अशा भव्य दिव्य सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजमध्ये अयोध्याची जे मंदिर उभा राहते त्याची प्रतिकृती मिरजेतील क्रीडा संकुलाच्या ग्राउंडवर ती प्रतिकृती उभे राहते आणि अंतिम स्टेजला ते काम आलेलं आहे. या दिनांक बावीस तारखेपासून साधारणतः तीस तारखेपर्यंत मिरज शहरामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मंदिराच्या ठिकाणी जिथं प्रतिकृती होणार आहे तिथं दररोज दोनशे जोडप्यांचं विधिवत असे पूजा होणार आहे, त्यांच्या हस्ते होम हवन होणार आहे, त्यानंतर नृत्याविष्कार होणार आहे, त्याच्या स्पर्धा राज्यस्तरीय ठेवलेल्या आहेत. त्यानंतर महाराष्ट्र आणि भारतामध्ये जे गाजलेले आहेत असे विविध अवधूत गांधीसारखे आणि विविध गायकांचा कार्यक्रम होणार आहे. आणि अशा भव्य दिव्य म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये भव्य दिव्य मंदिर आपल्या मिरजेमध्ये उभं राहतंय. माझी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपल्याला अयोध्येला जायला लागणार नाही अशा प्रतीचं प्रतिकृती मंदिर मिरजमध्ये होतंय. आपण या सर्वांनी या मंदिराचा लाभ दिनांक बावीस तारखेपासून घ्यावा आणि आपण या मनोभावी वृत्तीनं बनवणाऱ्या या मंदिराची सेवा करण्याची संधी, सेवा करण्याचं जे भाग्य डॉक्टर सुरेशभाऊ खाडेंच्या माध्यमातून आपल्या मिरजकरांना बघण्याची संधी मिळणार आहे, त्याचा आपण लाभ घ्यावा ही मी विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.